एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्रात प्रचंड वेगानं एक नवं संकट धडकणार आहे. पुढील 48 तास हे महत्त्वाचे असणार आहेत. IMD कडून हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार 2 जुलै रोजी संपूर्ण देश monsoon नं व्यापलेला आहे. महाराष्ट्राबाबत मोठी बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्रातही हवामान विभागाकडून आज मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील 24 तासांमध्ये विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या काळात प्रति तास 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारं वाहण्याची देखील शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आला. विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. पुढील 24 तास मुंबई आणि उपनगरामध्ये ढगाळ वातावरण राहणार असून या काळात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. या काळात मुंबईचं कमाल तापमान 33 अंश सेल्सिअस इतकं राहण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे कोकणात मात्र अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. वारं देखील वेगानं वाहण्याची शक्यता आहे. दरम्यान नुसता पाऊसच पडणार नसून या काळात वादळाचा देखील इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. या काळात वाऱ्याचा वेग ताशी 50 ते 60 किलोमीटर इतका प्रचंड असणार आहे. सोबतच विजांचा कडकडाट देखील पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रावर हे दुहेरी संकट आहे, त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार 2 जुलै रोजी संपूर्ण देश monsoon नं व्यापलेला आहे, त्यामुळे आता monsoon अधिक जोर पकडण्याची शक्यता आहे. पावसाचे अपडेट्स दररोज पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे ते देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.